कितीही जुन्या पडलेल्या सुरकुत्या पूर्णपणे ठीक होतील, स्किन टाईट होईल, त्यासोबतच स्किन ब्राईट व्हाईट होण्यासाठी देखील तुम्हाला याची मदत होईल. असा हा पॉवरफुल घरगुती उपाय आहे, एकदा नक्की करून बघा. आणि त्यासोबतच अगदी घरातील दोन तीनच वस्तू लागणार आहेत, त्यामुळे आजच करा. फेशियल सारखा ग्लो हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे क्रीम. डेली ग्लोवाली कोणती क्रीम तुम्ही इथे वापरली तरी चालेल, इतर कोणती क्रीम तुमच्याकडे असेल जी की तुम्ही डेली वापरत असाल आपल्या चेहऱ्यासाठी ती जरी घेतली तरी चालतं.
आणि स्वच्छ एका वाटीमध्ये दोन वेळा जेवढी आपण वापरतो ना क्रीम तेवढी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं फेटून घेतल्यासारखं करायचं. स्वच्छतेची नक्की काळजी घ्या, कारण की आपण याला चेहऱ्यावरती वापरणार आहोत. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे थोडीशी हळद, अगदी चुटकीभर एवढी हळद मी घेतलेली आहे आणि त्याला आपण व्यवस्थित टाकून मिक्स करायचं आहे. ग्लोईंग स्किन बनवण्यासाठी हळद तर कामी येतेच, त्यासोबतच जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे याचे भरपूर फायदे आहेत हळदीचे, त्यामुळे नक्की वापरा. आणि त्यासोबतच थोडीशी हळद टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कच्चं दूध. कच्चं दूध तुमच्याकडे नसेल तर तापवलेलं दूध घेतलं तरी चालतं, पण कच्च्या दुधाने चांगला रिझल्ट येतो. तर साधारण एक चमचाभर दूध मी यामध्ये टाकलेलं आहे. दूध टाकून चांगलं व्यवस्थित याला असं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं याला बाजूला ठेवायचं, कारण की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे तुम्हाला हे असं बनवून ठेवायचं नाही, ज्या वेळेस तुम्हाला वापरायचं आहे त्याच वेळेस याला बनवायचं, म्हणजे याचा रिझल्ट चांगला येतो. आणि याला बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, त्यामुळे तुम्ही याला इन्स्टंट बनवून वापरू शकता. तर बघा आता चांगलं मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, तर थोडंसं याला बाजूला ठेवूयात. त्यानंतर आपण जे कच्चं दूध घेतलं होतं ना, साधारण दोन चमचे मी कच्चं दूध घेतलं होतं. एक चमचा आपण सुरुवातीला वाटीमध्ये टाकला. आता दुसरं जे एक चमचा कच्चं दूध आहे ना,
त्यामध्ये आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. दोन स्टेपमध्ये हा उपाय आहे, जे की दोन्ही स्टेप खूप गरजेच्या आणि महत्त्वाच्या आहेत, नक्कीच तुम्ही पण करा. आणि इथे बघा आता कच्च्या दुधामध्ये मी ना एक थोडीशी चिमूटभर अशी हळद टाकलेली आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. एक चमचा कच्चं दूध आहे तर त्यामध्ये आपल्याला थोडंच लिंबू लागणार आहे, कारण की या दुधाला आपण फाडणार आहोत. लिंबू टाकलं तर चांगलं दूध मिक्स करायचं, अशा प्रकारे दूध फाटतं. इथे आपल्याला फाटलेलं दूधच वापरायचं आहे, त्यामुळे अगदी योग्य आपण प्रोसेस करत आहोत. तर आता आपण हे तर पुढे कसं कधी कुठे वापरायचं ते बघणारच आहोत. त्या अगोदर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एव्हर्टीनचं Yoni life revitalising intimate gel. हे अशा प्रकारे पॅकेजिंगमध्ये येतं आणि यामध्ये एक बॉटल दिलेली आहे ज्यामध्ये की हे जेल आहे आणि त्यासोबतच इन्स्ट्रक्शन देखील तुम्हाला यामध्ये दिले जातात की तुम्ही हे कसं वापरायचं काय, आणि मी देखील तुम्हाला सांगणार आहे की हे तुम्ही कसं वापरू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे बॉटल दिलेली आहे. आपल्या सेन्सिटिव्ह आणि इंटिमेट पार्ट्सची जी ड्रायनेस असते, इचिंग असते किंवा बॅड ऑर्डर असते, प्रायव्हेट इन्फेक्शन असतं, त्यांना दूर करण्याचं काम हे करतं. त्यासोबतच हे मॉइश्चराईज आणि हील करतं सेन्सिटिव्ह इंटिमेट पार्ट्सला.
हे मदत करतं रिव्हायटलाइज इंटिमेट म्युकोसल वॉल्स आणि ही स्किनची इलॅस्टिसिटी रिस्टोअर देखील करण्याचं काम करतं. Strengthening pelvic muscles.
त्यासोबतच सेन्सिटिव्ह आणि इंटिमेट पार्ट्समधील जे ड्रायनेस असते किंवा बॅड ऑर्डर असतं, प्रायव्हेट इन्फेक्शन, इचिंग
दूर करण्याचं काम हे जेल करतं. त्यासोबतच याला वापरणं देखील खूप सोपं आहे. अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्यायचे आहेत. त्यासोबतच इंटिमेट एरिया देखील स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि कम्फर्टेबली स्क्वेटिंग पोझिशनमध्ये बसायचं आहे. आणि त्यासोबतच ही जी बॉटल दिलेली आहे याला प्रेस केल्यानंतर फुल पंप प्रेस करायचं आणि अशा प्रकारे बोटावरती जेल काढायचं. Apply gel in and around intimate areas in circular motion. Stay seated until the gel gets fully absorbed. हे everteenचं Yonilife Revitalizing Intimate Gel दिवसातून दोन वेळा आपल्याला लावायचं आहे आणि याबद्दल प्रिकॉशन्स म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये आणि पिरियडमध्ये हे लावायचं नाही. त्यासोबतच लावण्या अगोदर थोडंसं एका छोट्या जागेवरती लावून बघायचं, टेस्ट घ्यायचा. आणि हे everteenचं Yonilife Revitalizing Intimate Gel तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता.
आता बघा, आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या किंवा हातापायावरील सुरकुत्या कमी करण्यासाठीचा जो आपण घरगुती उपाय तयार केलेला आहे तो कधी कसा कुठे वापरायचा ते बघूयात, कारण की याचे देखील तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळणार आहे. तर सुरुवातीला आपण जे क्लिन्झिंग मिल्क तयार केलेलं आहे, जे लिंबू टाकून आपण दूध फाटलेलं ठेवलं होतं ते आपल्याला इथे वापरायचं आहे. ते अगदी तुमच्या चेहऱ्याला आतून स्वच्छ करण्याचं, त्वचेला आतून स्वच्छ करण्याचं काम करतं. पूर्णपणे डेड स्किन, ब्लॅक स्पॉट हे काढतं. आणि त्यासोबतच जसं की मी म्हणलं फेशियलसारखा ग्लो हवा असेल तर क्लिन्झिंग आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. तर अशा प्रकारे अगोदर तुम्ही व्यवस्थित जसं हातापायावर लावत असाल त्याप्रमाणे चेहऱ्यावरती लावत असाल तर अशा प्रकारेच तुम्हाला पूर्ण तो एरिया, ती त्वचा अगोदर क्लीन करून घ्यायची आहे या दुधाने जे आपण तयार केलेलं आहे. आणि याला लावण्याची देखील पद्धत आहे, जसं की तुम्ही बघू शकता, असं नाही की फक्त लावायचं आणि ठेवून द्यायचं, तर याला थोडंसं आपल्याला मसाज केल्यासारखं चेहऱ्यावरती लावायचं आहे, थोडंसं चोळल्यासारखं लावायचं आहे, ज्यामुळे स्किन टायटनिंगमध्ये देखील फायदा होतो आणि पूर्णपणे आपल्या त्वचेमध्ये हे जाऊन क्लिनिंगचं काम करतं. तर फक्त आपल्याला डोळ्याच्या अवतीभोवती काळजीपूर्वक लक्षपूर्वक लावायचं आहे, डोळ्यामध्ये गेलं नाही पाहिजे. बाकी तुम्ही अशा प्रकारे फेसवरती याला लावा आणि जसं एका दीड मिनिट का होईना पण व्यवस्थित आपल्याला मसाज चेहऱ्यावरती करत याला लावायचा आहे, क्लिनिंग करायची आहे. त्यानंतर टिश्यू पेपरने स्वच्छ करा किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आणि आपण जे दुसरी स्टेप इथे केली होती म्हणजे आपण जे क्रीममध्ये बाकी गोष्टी ॲड करून पॅक तयार केलेला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे आपल्याला चेहऱ्यावरती लावायचा आहे. आता बघा, याला जास्त असा जाड थर द्यायची गरज नाही, खूप पातळ असं आपल्याला थोडंच इथे लागणार आहे आणि लावून आपल्याला इथे साधारण याला पाच मिनिट ठेवायचं आहे. असं नाही की पूर्ण हे सुकेपर्यंत ठेवायचं आहे, अजिबात नाही, वाळवायचं नाही. चेहऱ्यावरती फक्त जसं वातावरण आहे कमी जास्त थंड गरम त्यानुसार याला वाळायला वेळ लागू शकतो, पण आपल्याला हे थोडं ओलसर असतानाच काढायचं आहे. तर अशा प्रकारे चेहऱ्यावरती लावायचं. लावून साधारण इथे दोन तीन मिनिटं झालेले आहेत आणि थोडं थोडंसं हे सुकल्यासारखं होत होतं. त्यानंतर लगेचच मी अशा प्रकारे याला मसाज करायला सुरुवात केली आणि लगेचच स्वच्छ पाण्याने असं धुवायचं नाही, तर अशा प्रकारे आपल्याला मसाज करायची आहे. पूर्ण फेस मसाज जर तुम्हाला हवी असेल, हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून इथे तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवत आहे, चॅनलवरती बघू शकता, जेणेकरून तुम्हाला स्किन तुमच्या चेहऱ्यावरील अगदी टवटवीत आणि अगदी टाईट ठेवण्यासाठी मदत होते. असा एक डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे. सध्या बघा अशा प्रकारे आपल्याला हळूहळू मसाज करत थोडंसं याला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्ही धुवून घ्यायचं आणि अगदी नॉर्मल कोकोनट ऑइल घेऊन रात्री झोपण्या अगोदर देखील तुम्ही मसाज जर केली चेहऱ्याची म्हणा किंवा हातापायाची तर तुम्हाला सुरकुत्या कधीच दिसणार नाहीत. खूप छान स्किन टाईट राहते. आणि अशा प्रकारे मी आता स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा पूर्ण फेस ड्राय करून एखादं मॉइश्चरायझर लोशन आपल्याला लावायचं आहे. एकदा करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येईल. आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला तर मग परत भेटू.